व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, पुण्यामध्ये एका वृत्तवाहिनीने एक कार्यक्रम केला. या कार्यक्रमामध्ये केदार शिंदे आणि पत्रकार साहिल जोशी यांनी raj thackeray यांची एक मुलाखत घेतली. जवळपास तासभर ही मुलाखत चाललेली होती. अनेक प्रश्न raj thackeray यांना विचारण्यात आले. यामध्ये एक प्रश्न असा विचारण्यात आला साहिल जोशी यांच्याकडून की भारतीय जनता पक्षातर्फे महाराष्ट्रामध्ये पवार आणि thackeray brand संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे का? यावर उत्तर देत असताना raj thackeray असं बोललेले आहेत की होय, असा प्रयत्न सुरू आहे, मात्र मी लिहून देतो की thackeray brand संपला जाणार नाही. आता हे लिहून द्यायची काय गरज आहे? यांच्याकडे कोणी असं लेखी मागितलेलं आहे का की लिहून द्या thackeray brand संपणार नाही म्हणून? मुख्य मुद्दा हाच आहे मित्रांनो, आणि आज याच विषयावर आपण थोडंसं बोलणार आहोत. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती आहे. अनेक जण सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवत आहेत, मात्र तो आपल्याला पुरेसा पडत नाहीये लोकांची मदत करण्यासाठी, आपल्या परिवाराला बळकट करण्यासाठी. तेव्हा आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकट करा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवता येईल तो नक्की पाठवा. आज सगळ्यांच्या पावत्या आम्ही रिलीज करत आहोत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा ही विनंती. सुरू करूया मुख्य मुद्दा, मूळ मुद्दा, मूळ विषय. raj thackeray असं म्हणतात की thackeray brand हा संपणार नाही. मुळात प्रश्न असा आहे की thackeray brand खरंच अस्तित्वात आज आहे का, की बाळासाहेब thackeray यांच्यानंतर thackeray brand संपला? तर वस्तुस्थिती अशी आहे, दस्तूरखुद्द बाळासाहेब thackeray जेव्हा हयात होते तेव्हा त्यांना देखील महाराष्ट्रामध्ये कधीच आपल्या आमदारांची संख्या शंभरच्या वर नेता आली नाही. आपल्या खासदारांची संख्या त्यांना कधीच वीसच्या वर नेता आली नाही. uddhav thackeray यांचे आजचे हाल बघून घ्या, त्यांच्या गटाचे, गट नव्हे ती टोळी आहे. uddhav thackeray यांचे फक्त वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहेत. raj thackeray सुरुवातीला हे जेव्हा बाळासाहेब thackeray यांच्यातून विभक्त झाले, वेगळे झाले, स्वतःचा पक्ष यांनी सुरू केला आणि पहिल्या दणक्यामध्ये यांनी तेरा आमदार निवडून आणले. त्यानंतर उतरती कळा लागली, मग एकच आमदार उरलेला होता आणि आता दोन हजार चोवीसला तर एकही आमदार यांच्या पक्षाचा नाहीये. महानगरपालिकांच्या किती महानगरपालिकांमध्ये raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे खास नगरसेवक आहेत? शून्य, कोणीच नाहीये. बरं, या सगळ्या गोष्टी घडत असताना एक गोष्ट सातत्याने सोशल मीडियावर अनेक जण विचारत आहेत की जर thackeray brand इतका जोरदार आहे तर मग तुम्ही जिथे राहता त्या दादर परिसरातल्या माहीम मतदारसंघामधून तुमचा मुलगा पडतो, अमित thackeray यांचा पराभव होतो, आणि तोही कसा, तर अमित thackeray तिसऱ्या क्रमांकावर.
दादर माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये जेव्हा आत्ता निवडणूक झाली विधानसभेची, या निवडणुकीचा मतदानाचा जो टक्का आहे त्यापैकी अमित thackeray यांना फक्त तेवीस चोवीस टक्के मतदान झालेलं आहे. कशामुळे? जर thackeray brand इतकाच जोरदार महाराष्ट्रामध्ये चालू आहे तर मग ही गत का झालेली आहे याचा विचार होणार आहे की नाही? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की खरंच जर thackeray brand अस्तित्वात आहे तर मग सारखं सारखं हे सांगण्याची गरज काय? आता नवीनच चर्चा चालू झालेली आहे की दोन्ही भाऊ एकत्र यावे, दोन्ही भाऊ आता एकत्र येणार आहेत आणि या दोन्ही भावांमध्ये आता पहिले तुम पहिले तुम असं सुरू आहे. म्हणजे तुम्ही आमच्याकडे चांगला प्रस्ताव पाठवा, आम्ही तुमच्याकडे चांगला प्रस्ताव पाठवतो, नुसतं प्रस्ताव प्रस्ताव खेळत बसलेले आहे. ही निरर्थक चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे, हे दोघे बंधू एकत्र आले जरी तरी आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा फरक पडणार नाही. लोक हुशार झालेली आहेत. marathi marathi करून ठाकरेंची तिसरी पिढी ही कोट्यावधींची माया जमवायला लागलेली आहे, हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलेलं आहे. mumbai तोडण्याचा डाव, marathi माणसाचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान, marathi अस्मिता, इतकेच मुद्दे बोलायचे आणि मग त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. हा thackeray brand आहे का? तर होय, हाच thackeray brand आहे. आतापर्यंत <clears throat> तुलना जर करायची असेल thackeray आणि पवार या दोन brand मधली, तर ती तुलना अशी करता येऊ शकते की पवार म्हणा किंवा मोहिते पाटील म्हणा, ही जी घरे घराणेशाही आहे यांनी किमान यांच्या यांच्या विभागामध्ये, यांच्या यांच्या गावांमध्ये सुधारणा तरी केल्या, यांच्या यांच्या लोकांना यांनी मोठं तरी केलेलं आहे, व्यवसायामध्ये आणलेलं आहे, साखर कारखाने म्हणा, शिक्षण संस्था म्हणा, यांनी यांच्या जवळच्यांना मोठं केलं. किमान ठाकरेंनी काय केलंय? लोकांच्या हातामध्ये, तरुणांच्या हातामध्ये दगड दिली, हॉकी स्टिक्स दिल्या, तोडफोड तोडफोड तोडफोड. That is Thackeray brand. जुने जाणते लोक असं म्हणतात की बाळासाहेब thackeray यांच्या वेळी सुद्धा शिवसेनेचं जिल्हाध्यक्षपद, नेतेपद कोणाला मिळत होतं? तर त्याला मिळत होतं जो तोडफोड करायचा, जो हाणामारी करायचा, जो एखाद्या अधिकाऱ्याच्या कानाखाली वाजवेल त्याला लगेच पद दिलं जायचं. तेच आजही सुरू आहे का? तर होय, आजही तेच सुरू आहे. रत्नाकर शिंदे कोण आहे? सुषमा अंधारेंचा भाऊ, बीडचा यांचा उबाठा गटाचा माजी जिल्हाध्यक्ष, जो तिथे महालक्ष्मी कला केंद्राच्या नावाखाली म्हणजे देवीच्या नावाच्या खाली कुंडनखाना चालवतो. तेरा चौदा वर्षांच्या मुलीकडून तिथे व्यवसाय व्यवसाय करून घेतला जातो. सुषमा अंधारेंना हे माहित नाही का? आता त्या रुपाली चाकणकर यांच्यावर महिला आयोगावर टीका टिप्पणी करत आहेत. अहो अंधारे, तुमचा भाऊच तर तिथे कुंटणखाना चालवतोय, जा की महिला आयोगाकडे, हा मुद्दा उचला, गरजेचा आहे. हा हा thackeray brand आहे का? ज्या सुषमा अंधारे ऐंशी वर्षांच्या थेरड्याच्या हातामध्ये तलवार दिली तर हात थरथरेल असं म्हटलेल्या होत्या आणि हो मी असं बोललेले आहे पण मी याची माफी मागणार नाही असंही त्या बोललेल्या आहेत. याला thackeray brand बनायचं का? Mister Raj, you are not my type, मी तुमच्याबद्दल बोलणार नाही, तुमची तेवढी पात्रता नाही, हे सुषमा अंधारे बोललेले आहेत. काय प्रत्युत्तर दिलं thackeray ब्रँडने सुषमा अंधारेंना, याचं उत्तर त्यांनी आधी द्यायला पाहिजे. thackeray brand संपणार नाही असं जेव्हा raj thackeray म्हणतात तेव्हा मुख्य मुद्दा उपस्थित राहतो की मुळात thackeray ब्रँडने म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांच्याच बाबतीत बोलूया, कारण बाळासाहेब thackeray यांनी जो आवाज उचललेला होता, जो आवाज उठवलेला होता marathi माणसासाठी, तर तेव्हा त्यांनी फक्त तोडफोडच नाही केली, राडेच नाही केले, तर marathi तरुणांच्या हाताला काम पण दिलंय. यांनी किती लोकांना काम दिलंय? uddhav thackeray यांच्या गटाने किंवा त्यांच्यातर्फे शिववडा आणि शिवथाळी सुरू झाली, त्याच्यातही भ्रष्टाचार. raj thackeray यांच्या पक्षामध्ये मनसेने आतापर्यंत किती उद्योजक निर्माण केले, किती marathi तरुणांना व्यवसाय करण्यासाठी पुढे आणलेला आहे. बरं चला, व्यवसाय करण्यासाठी सोडा, या दोन्ही thackeray ब्रँडने महाराष्ट्रामध्ये marathi मुलांसाठी किती अभ्यासिका आणि दालन उघडी केली, स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी किती मुलांना यांनी पुढे आणलेलं आहे? उत्तर नाही आहेत या प्रश्नांची. हे म्हणतात की आम्ही म्हणजे maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी बाहेरून आलेल्या रेल्वेच्या परीक्षार्थींना मारहाण केली आणि भूमिपुत्रांना तिथे जागा मिळालेली आहे. आपली पोरं जातात कुठे मग? यांना परीक्षा द्याव्या वाटत नाहीयेत का? की फक्त जय भवानी जय शिवाजी म्हणायचं, thackeray तुमचा विजय असो आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं म्हणायचं, नुसत्या सतरंजा उचलत राहायच्या. साधा प्रश्न आहे, वीस वर्ष झाली आज raj thackeray यांच्या पक्षाला. पक्ष सुरू करत असताना ते असं बोललेले होते की तुमच्या घरातला मुलगा माझ्या पक्षात द्या, तुम्हाला अभिमान वाटेल असं काम तुमचा मुलगा माझ्यासोबत करेल. किती जणांना अभिमान वाटलेला आहे? घरं उद्ध्वस्त झाली का त्यांची, कोर्टाच्या खेट्या मारू मारू परेशान झाले घरचे. जिवंत उदाहरणं आहेत काही, दाखवू शकतो. काय केलं thackeray ब्रँडनं त्या लोकांसाठी? सुमंत रुईकरांचा मृत्यू झाला होता, उद्धव ठाकरेंची दीर्घ आयुष्यासाठी पदयात्रा काढली होती तेव्हा काय केलं thackeray ब्रँडने सुमंत रुईकर यांच्यासाठी? शेवटी एकनाथ शिंदेच धावून गेले ना. उघडपणे लोक सोशल मीडियावर जेव्हा असं बोलत आहेत की बाळासाहेब thackeray यांचा वारसा एकनाथ शिंदे सक्षमपणे चालवत आहेत, ना uddhav thackeray ना raj thackeray, म्हणजे thackeray brand fail गेलेला आहे. आणि जर thackeray brand एवढा जोरदार होता तर मग विधानसभा निवडणुकीमध्ये एवढी दानादान का झाली आहे? आज ईव्हीएमच्या नावानं खापर फोडून रडून काही उपयोग नाहीये, काही होणार नाहीये. आणि आता पुन्हाच raj thackeray हे यांचं इंजिन जे आहे मनसेचे ते पुन्हा घसरले रुळावरून. हे आता पाकवर जी आपल्या लष्करानं कारवाई केली त्यावर बोलायला लागले, कुंभमेळ्यावर बोलून झालेलं आहे, टीका टिप्पणी करून झालेली आहे. अंतर्गत सूर लोकांचा आता असा आहे की होय, भावासोबत आता जुळवणी करून घ्यायची आहे ना, त्यामुळे कदाचित त्याच विचारांनी आता चालावं लागेल, म्हणून आता ही सुरुवात असावी कदाचित. म्हणजे इथून पुढे thackeray brand हा काँग्रेसी विचारसरणीचा असणार आहे हे मात्र निश्चित. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. जाता जाता एक महत्वाची गोष्ट सांगून जायची आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त एकच अस्सल brand आहे आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. केवळ हाच brand, बाकी कोणी brand नाहीये महाराष्ट्रामध्ये, केवळ हाच brand आहे. या विचाराशी जर सहमत असाल कमेंटमध्ये जय शिवराय जय शंभूराजे लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, रजा घेतोय, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जाता जाता पुन्हा विनंती आहे, आपण परिवाराच्या योजना सुरू केलेल्या आहेत, परिवाराच्या योजनांचा लाभ आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत, मात्र आपण कमी पडतोय. आपल्या परिवाराला बळकट करण्यासाठी कृपा करून आम्हाला सहकार्य करा आणि परिवार वाढवण्यासाठी मदत देखील करा. ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते ते आपण सगळेजण मिळून आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारासाठी नक्की करूया. प्रभू श्रीराम आपल्याला सामर्थ्य देईल एवढीच त्या प्रभू श्रीरामाकडे कळकळीची प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.